आपण पाहतोय बी न्यूज, सोलापूरकरांचा मनामनातील.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ जिल्हा सोलापूर तर्फे गुणवंतांचा सत्कार उत्साहात संपन्न.
कार्यक्रमाच्या निमित्ताने मी आपल्या सर्व समाज बांधवांना या ठिकाणी आवाहन करू इच्छितो की प्रत्येकाने हा जनगणनेचा जो महायज्ञ आहे, हा महायज्ञ गुरव समाजाची जनगणनेचा महायज्ञ पूर्ण करण्यासाठी आपल्या प्रयत्नांची पराकाष्ठा करून आपल्या प्रयत्नांची एक एक आहुती या कार्यक्रमामध्ये, या महायज्ञामध्ये आपण टाकावी व ही जनगणना या ठिकाणी साजरी करावी आणि त्या जनगणनेचं काम खऱ्या अर्थानं पूर्ण करावं. आज दुसरा महत्वाचा मुद्दा जो बाळासाहेब क्षीरसागरने आपल्या सगळ्यांना सांगितला, एवढं मोठे लाखो करोडो रुपये खर्च करून आपण महाअधिवेशन घेतलं, संत काशीबा आर्थिक विकास महामंडळ आपल्या समाजाला मिळालं. आपल्या समाजाला दिल्यामुळे महाराष्ट्रामध्ये सरकारला सोळा महामंडळ इतर समाजांना सुद्धा द्यावी लागली की जे समाज तीस तीस वर्षापासून चाळीस वर्षापासून भांडत होते पण त्यांना मिळालं नव्हतं. पण गुरव समाजाने म्हणे एक अधिवेशन घेतलं, त्यांना तुम्ही महामंडळ दिलं, आम्हाला सुद्धा द्या. सरकारला या अडीच वर्षात सोळा महामंडळ आपल्यामुळे नव्यानं निर्माण करावी लागली आहे आणि म्हणून आपलं महामंडळ सगळ्यात पहिले रजिस्टर झालं. संत काशीबा महामंडळाला सगळ्यात पहिले पन्नास कोटी रुपये सुद्धा आपल्या महामंडळाला सगळ्यात पहिले मिळाले. पण पहिल्या वर्षीचे पन्नास कोटी लॅप्स गेले, मागच्या वर्षीचे पन्नास कोटी लॅप्स गेले. समाज बांधव अर्ज करत नाही, कोणी कर्ज मागत नाही, परदेशी मुलांना शिक्षणासाठी पाठवण्यासाठी लोन घेत नाही, बचत गटांना लोन मिळते ते घेत नाही, स्वतःचं कर्ज मिळते ते घेत नाही. बाळासाहेबांनी सांगितल्याप्रमाणे आता पंधरा लाखापर्यंतचं बिनव्याजी कर्ज, ते बिनव्याजी कर्ज सुद्धा आपण घेत नाही. समाज बांधवांनी जशी जनगणना महत्वाची आहे तसंच संत काशीबा महाराज महामंडळातून जे काही लोन जे काही लोन आता या ठिकाणी आपल्याला मिळालेलं आहे, जे काही पन्नास कोटी या ठिकाणी मिळालेले आहेत, याचा उपयोग सुद्धा समाज बांधवांना होईल. त्यासाठी समाजातले जे धुरीण असतात, समाजातले जे पुढारी असतात, या पुढाऱ्यांनी खऱ्या अर्थानं ही जनजागृती केली पाहिजे. दरवर्षीच्या कार्यक्रमात मल्लिकार्जुन मी तुम्हाला सांगेल, विंचुरेजी सांगेल की तुम्ही विंचुरे तर मार्केटिंगचे बॉसेस आहेत, त्यांचं भाषण ऐकल्यावर तुम्हाला कळत असेल की किती ताकदीनं बोलतात ते. तर त्यांनी सुद्धा संत अधिकारी बोलवावे व अधिकाऱ्यांच्या माध्यमातून संत काशीबा महाराजांच्या योजनांच्या या ठिकाणी लोकांपर्यंत पोहोचवाव्या, त्याचे अर्ज कसे करायचे, त्यातली काही त्रुटी आहे का, त्या लोकांच्या आपण ऐकाव्या, जेणेकरून संत काशीबा महाराज मंडळाचा योजनांचा लाभ हा समाजातल्या प्रत्येक माणसापर्यंत जाऊ शकेल, गरजू माणसापर्यंत जाऊ शकेल. आणि मला वाटते पंधरा पंधरा लाखांमध्ये चांगल्या प्रकारचे उद्योग हे कोणताही उद्योजक त्या ठिकाणी उभा करू शकतो. आणि तसे आता सरकारकडून नोकऱ्यांची अपेक्षा ठेवू नका. सरकार म्हणजे काही नोकरी देण्याचा कारखाना नाही, सरकारी आता कंत्राटी पद्धतीने नोकऱ्या भरते आहे.
परमनंट नोकऱ्या खूप थोड्या राहिलेल्या आहेत. आमचे पुजारी साहेबांना माहित आहे की आता सरकारमध्ये नोकऱ्यांचा म्हणजे दुष्काळ दुष्काळ आहे सगळीकडे आणि म्हणून आपण कार्यकर्त्यांनी, गुणवंत विद्यार्थ्यांनी सुद्धा येणाऱ्या काळात उद्योजकाकडे वळण्याची गरज आहे. आणि जर या संत काशीबा महाराज महामंडळाचे येणाऱ्या काळात जर पन्नास कोटी ते शंभर कोटी रुपये आपल्याला सरकारकडून घ्यायचे असतील तर या वर्षात तरी हे पन्नास कोटी आपले खर्च झाले पाहिजे, हे टार्गेट घ्यायला आपण ठेवलं.
राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्ह्याच्या वतीने आज गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार तसेच वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये यशस्वी झालेले यांनी प्रशासनामध्ये, उद्योगामध्ये, शेतीमध्ये आणि त्याचबरोबर वैद्यकीय क्षेत्रामध्ये जे यशस्वी झाले त्या सगळ्या लोकांचा खूप मोठा मोठ्या प्रमाणे आज आमच्या महा, महा, राष्ट्रीय जे अध्यक्ष आहेत आणि माजी आमदार बुलढाणा जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय विजयराज शिंदे साहेब आज अध्यक्षस्थानी होते. तसेच बाळासाहेब क्षीरसागर प्रदेशाध्यक्ष आज या ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. मल्लिकार्जुन गुरव सुद्धा या ठिकाणी प्रमुख पाहुणे उपस्थित होते. खूप मोठ्या थाटामध्ये जवळजवळ पासष्ट लोकांचा सन्मान आज आपण या ठिकाणी केलेला आहे. त्याच्यामध्ये प्रशासन अधिकारी, वैद्यकीय क्षेत्रातले, त्याचबरोबर शेतीच्या याच्या माध्यमातून आणि उद्योग क्षेत्रात आणि दहावी, बारावी आणि पोस्ट ग्रॅज्युएशन जे उत्तीर्ण झाले त्या सगळ्या लोकांचा सन्मान या ठिकाणी केला आणि सगळ्या लोकांनी खूप मोठ्या संख्येने उपस्थित त्याबद्दल राष्ट्रीय गुरव समाज महासंघ सोलापूर जिल्ह्यातले सगळ्यांचे मी आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
ओके.